चलो, नमस्कार मित्रांनो, मी abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. BMCच्या संदर्भामध्ये जेव्हा चर्चा सुरू झालेली होती की पात्रता बदलण्यासाठीची, तेव्हा प्रथमतः आवाज उठवणाऱ्या व्यक्तींमध्ये कदाचित क्लासवाल्यांच्या बाबतीमध्ये आपला पहिला क्रमांक असावा, बरोबर? कारण मला वाटतं विठ्ठल जोशी सर पहिले होते आणि त्याच्यानंतर मी प्रत्यक्षपणे युट्यूबला हा सर्वप्रथम मुद्दा उपस्थित केला होता की या पात्रता ज्या आहेत त्या बदलल्या गेल्या पाहिजेत. ठीक आहे, आता याच्यावरती जर बघितलं तर हा लढा जवळपास या ठिकाणी अंतिम टप्प्याकडे जाताना पाहायला मिळतोय, पण याच्यामध्ये काही मुद्दे हे मागे राहत आहेत. ठीक आहे, सगळ्यांनी लवकरात लवकर जॉईन करायचं आहे आणि माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या. माझा आवाज क्लिअर आहे का, मला या ठिकाणी बोलता येईल. चला, जेव्हा आम्ही या ठिकाणी BMC ला भेट दिली होती त्या दरम्यान, चला ईश्वर आदित्य, चला सुभाष किशोर, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या. चला ओके, ठीक आहे, चला ठीक आहे, चला थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी त्या संदर्भामध्ये थोडंसं तुम्हाला अपडेट देतो की आम्ही मागच्या काही दिवसापूर्वी BMC ला प्रत्यक्षपणे मुंबईला जाऊन भेट दिलेली होती. ठीक आहे, ही ती टीम होती. विद्यार्थ्यांची संख्या अत्यंत कमी होती बरं का. मी तुम्हाला जेव्हा सुरुवातीला सुद्धा सांगितलं होतं की याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा सगळ्यात मोठा सहभाग असला पाहिजे, त्याच्याशिवाय हे काम शक्य होणार नाही. कुणी कितीही जरी आवाज उठवला, कुणी कितीही म्हणजे राजकीय पॉलिटिकल लेवलवरती सुद्धा असेल किंवा किती असेल, पण याच्यावरती याला पाठबळ विद्यार्थ्यांचा असणं गरजेचं होतं. पण जेव्हा आम्ही प्रत्यक्षपणे विद्यार्थ्यांना सांगून सुद्धा मुंबईला गेलो तेव्हा या ठिकाणी बघितलं तर संख्या तुम्हाला दिसते आणि याच्या व्यतिरिक्त आणखीन काही जवळपास फक्त आणि फक्त 20 ते 25 विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते पहिल्यांदा. पण त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी ही विद्यार्थी संख्या निश्चितपणे वाढली गेली व दुसऱ्या भेटीला या ठिकाणी 30 असे वाढ गेली. पण जेव्हा इथून वापस आलो त्याच्यानंतर माझी तब्येत खराब होती आणि त्या दरम्यानच बऱ्याच जणांचे फोन आले होते की सर तुम्ही काहीच बोलत नाहीये. बोलण्याची परिस्थिती नव्हती माझी ऍक्च्युली. डेंग्यूचा प्रादुर्भाव या ठिकाणी डेंग्यू झालेला होता ऍक्च्युली. या निवेदन द्यायला जात असतानाच तब्येत खराब होती आणि तरी जाणं क्रमप्राप्त होतं कारण वेळ दिलेला होता त्यामुळे गेलेलं होतं. ठीक आहे, तर सगळं बोलतो, फक्त थोडंसं या ठिकाणी याची पार्श्वभूमी तुम्हाला सांगायची आहे, बाकी विषय नाहीये. इथं या ठिकाणी धनंजय शिंदे सर असतील, बाकी कदम सर असतील, कदम सरांनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला मोठ्या प्रमाणामध्ये. बाकी मग मुंबईतले मित्र बरेच जमले होते त्या ठिकाणी. ठीक आहे, गायत्री मस्के मॅडम, चलो ठीक आहे. तर इथं उपस्थित हो. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची तुम्हाला सांगतो की बोलण्याची परिस्थिती नव्हती, म्हणजे पूर्ण तोंड आलेलं होतं आणि तब्येत प्रचंड खराब होती, त्याच्यामुळे मला कुठलेही जाता आलं नव्हतं, परत मला त्याच्यामध्ये येता आलं नाही. आणि आज कालपर्यंत मी ऍक्च्युली म्हणजे आणि त्या दरम्यानच एक दुर्घटना आमच्यासोबत घडली, त्यामुळे मला गावी पण जावं लागलं. या सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळं मला याच्यावरती व्हिडिओ बनवता आला नाही. आणि बऱ्याच जणांचे फोन आले होते की सर तुम्ही याच्यावरती का बोलत नाहीये, सुरुवातीला बोलत आता का बोलत नाही. तर निश्चितपणे आता ती कारण होते ते तुम्हाला सांगितले. आता लक्षात घ्या की जेव्हा BMC ला आम्ही भेटी दिल्या गेल्या होत्या, आपण मुद्दे या ठिकाणी काय मांडले होते लक्षात ठेवा. त्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल पहिला मुद्दा तो म्हणजे काय, तर प्रथम प्रयत्न लक्षात ठेवायचा, प्रथम प्रयत्न. दुसरा जर बघितला तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, दुसरा जर बघितला तर दुसरा मुद्दा आपण काय मांडला होता तर तो म्हणजे लक्षात ठेवायचं की प्रकल्पग्रस्तांचा होता. ठीक आहे, प्रकल्पग्रस्त. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरा मुद्दा जर बघितला तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय टायपिंगचा आहे बघा. ठीक आहे, टायपिंगचा, कारण गव्हर्नमेंटचा GR असून सुद्धा यांनी दोन्ही टायपिंग कंपल्सरी केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संदिग्धता आपल्याला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, येस येस साईनाथ, येस येस भेट झाली होती आपली, बरोबर, मुंबईमध्ये आपली भेट झाली होती. आणि सांगतो, सगळं सांगतो शिवानी patil मॅडम, थांबा 1-2 मिनिटं फक्त. आणि तिसऱ्या या ठिकाणी चौथा मुद्दा होता की या ठिकाणी कमीत कमी 45 डिग्रीचे मार्क जे आहेत ते 45% असं असलं पाहिजे, असं या ठिकाणी दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि तिथं गेल्याच्या नंतर प्रत्यक्षपणे बऱ्याच जणांनी मग इतर काही मुद्दे मांडलेले आपल्याला पाहायला मिळतात, जसं की वयाची अट होती. ठीक आहे, वयाची अट होती, त्या प्रत्येक प्रश्नाला घेऊन आपण त्यांच्या समोर मुद्दे मांडलेले होते आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण त्यांनी दिलेलं होतं. त्यामध्ये काही गोष्टी पटण्यासारख्या वाटल्या, काही गोष्टी या ठिकाणी न पटण्यासारख्या वाटल्या. काय गोष्टी पटण्यासारख्या वाटल्या तर वयाची अट जी होती ती ओपनसाठी 38 या ठिकाणी ठेवली गेलेली होती. त्याच्यानंतर कोरोनामध्ये 2 वर्षाची या ठिकाणी वाढ दिली गेली होती, बरोबर, 2 वर्ष. त्यांना या संदर्भामध्ये विचारणा केली असता सांगितलं काय त्यांनी की आम्ही गव्हर्नमेंटनी जो GR काढला त्याच्यानंतर गव्हर्नमेंटनी नंतर वाय वाढीसाठी GR काढला नाही, म्हणून आम्ही सुद्धा गव्हर्नमेंटच्याच मार्गावरती गव्हर्नमेंटच्या या ठिकाणी रूल्स काय करतोय, फॉलो करतो आहोत. ठीक आहे, हा वयाच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं, त्यामुळे तो गव्हर्नमेंटवरती डिपेंड करतं, गव्हर्नमेंटनी बाकीच्या एक्झाम्सला वाढून दिलेलं नाही, म्हणून या ठिकाणी हे वाढून देणं आमच्याच्याने शक्य नाही असं मिलिंद सावंत साहेबांनी स्पष्ट केलेलं होतं. त्याच्यानंतर प्रथम प्रयत्न, आता प्रथम प्रयत्नाच्या संदर्भामध्ये बाकीचे जे मुद्दे होते ते बिलकुल न पटण्यासारखे या ठिकाणी होते. लक्षात घ्या, पहिला जेव्हा मुद्दा मांडला की प्रथम प्रयत्न, त्यांचं स्पष्ट म्हणणं की आम्हाला आमची कार्यपद्धती वेगळी आहे आणि आम्हाला थोडीशी या ठिकाणी क्वालिटेटिव्ह म्हणजे क्वालिटीचे कॅन्डिडेट पाहिजेत. याचा अर्थ आम्ही ज्यावेळेस यांच्यासमोर डिबेट झाली त्या डिबेटमध्ये स्पष्ट मुद्दे मांडले गेले की सर याच्यावरती प्रीमेन्स ठेवा, वाटल्यास तुम्हाला क्वालिटीचेच पाहिजे तर प्रीमेन्स ठेवा, वाटल्यास इंटरव्ह्यू ठेवा, पण प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला फाईट देणारे कॅन्डिडेट आमचे मिळणार आहेत. पण इथं निश्चितपणे तुम्हाला प्रथम प्रयत्नाची अट ही रद्द करावी लागेल. मग त्यांना सांगितलं आम्ही या ठिकाणी तुम्हाला काय इतर परीक्षा घ्यायच्या ते घ्या, पण परीक्षा देण्यासाठी परीक्षा देण्यापासून कोणालाही वंचित ठेवू नका अशी या ठिकाणी त्यांना विनंती केली होती. दुसरी गोष्ट प्रकल्पग्रस्त. आता प्रकल्पग्रस्तावरती त्यांच्या संदर्भामध्ये बोलत असताना त्यांनी काय सांगितलं होतं तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्यांनी जे सांगितले ते तुम्हाला सांगतोय बघा. त्यांचं म्हणणं होतं की मुंबई क्षेत्रासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या योजना आहेत त्या ठाणे आहेत, ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत आणि मुंबईमध्ये असलेले तुम्हाला पाहायला मिळतील, बरोबर. मुंबईसाठी पिण्याच्या पाण्याची पुरवठा करणाऱ्या ज्या योजना आहेत त्या प्रामुख्यानं मुंबई आणि ठाणेमध्ये आहेत आणि त्याच लोकांना आपण काय करणार आहोत, तिथं प्राधान्य देणार आहोत. कारण का की त्यांच्या जमिनी, त्यांचे घर त्या ठिकाणी गेले, त्याच्यानंतर त्यांना आमच्याकडून काहीच देणं झालं नाही ऍक्च्युली, ठीक आहे. आणि गव्हर्नमेंटला, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जेव्हा आम्ही विनंती केली होती की अशा प्रकारचं यांना प्रकल्पग्रस्तामध्ये प्राथमिकरित्या अगोदर इन्व्हॉल्व्ह करून घ्या, तर तेव्हा पॉझिटिव्हनेस महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं दाखवलं नाही, त्यामुळं ते वंचित राहिले होते असं सावंत साहेबांनी सांगितलं. आणि म्हणून प्रकल्पग्रस्तांना फक्त त्याच जिल्ह्यातले म्हणजे ठाणे आणि मुंबईमधलेच जमिनी गेलेल्या असल्या कारणानं इतर याच्यामध्ये त्यांना इतरांना न संधी देता फक्त आणि फक्त या ठिकाणी त्या ठाणे आणि मुंबईमधल्या दिली जाते असं त्यांचं म्हणणं होतं. मी तुम्हाला ते सांगतोय की त्यांनी जे काय सांगितलं ते तुम्हाला सांगतोय, ठीक आहे. दुसरी गोष्ट जर बघितलं तर टायपिंग. आता टायपिंग हा गव्हर्नमेंटचा GR आहे, त्यांना या ठिकाणी 40% म्हणजे गव्हर्नमेंटचा GR आहे, बरोबर. दोन्ही त्यांनी 30 सांगितले आहेत, तर हा याच्यावरती विचार करू असं त्यांनी त्यावेळी स्पष्टीकरण दिलेलं होतं, याच्यावरती विचार होईल. आणि 45% बाबतीमध्ये बोलत असताना त्यांनी मिनिमम जी अट आहे ती सगळीकडं म्हणजे त्यांच्या सगळ्याच भरती प्रक्रियेमध्ये यापूर्वी सुद्धा राबवलेली असल्या कारणानं ही ठेवलेली आहे. पण याच्यामध्ये रद्द केलं जाईल की न केलं जाईल या संदर्भामधले कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण त्यांनी या बाबतीमध्ये दिलेलं नव्हतं, ठीक आहे. इथं या बाबतीमध्ये ते निगेटिव्ह होते, बरोबर. या बाबतीमध्ये काय होते, ते निगेटिव्ह होते प्रकल्पग्रस्ताच्या बाबतीमध्ये. आता याच्यानंतर जेव्हा इतर लोकांनी म्हणजे विद्यार्थी संख्या जशी वाढली, विद्यार्थ्यांचं पाठबळ वाढत गेलं, आंदोलनाचा पवित्रा घेतला गेला आणि त्याच्यानंतर मग ही जी काही दखल आहे ती राजकीय म्हणजे पॉलिटिकल, मी सुरुवातीपासून बोलत होतो की पॉलिटिकल लेवलवरती हे जाणं गरजेचं आहे. जसं की आणि त्यातली त्यात सत्ताधाऱ्यांपर्यंत जर लवकर गेलं तर हा मुद्दा काय होऊ शकतो, लवकर सॉल्व्ह होऊ शकतो. मी यापूर्वी सांगितलं होतं आणि आता परत एकदा ते सांगतोय, ठीक आहे. त्याच्यामुळं इथं बघा, आता इथं तुम्हाला लक्षात येतंय की देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्र पाठवलेलं गगराणी साहेबांना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या लिपिक पदीच्या भरतीच्या अटींबाबत, ठीक आहे. काय सांगितलं, कुणाला पत्र लिहिलंय, भूषण गगराणी साहेबांना, म्हणजे मुंबई महानगरपालिकेचे जे काही आयुक्त आहेत त्यांना फडणवीस साहेबांनी पत्र लिहिलंय, बरोबर. हा मुद्दा जर आपण यापूर्वीच फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्यापर्यंत जर नेला असता तो आतापर्यंत कदाचित सॉल्व्ह सुद्धा झाला असता.
ठीक आहे, आता इथं त्यांनी काय सांगितलं की बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी आपण जाहिरात दिलेली आहे. माझ्या असं निदर्शनात आलंय की या पदावर नियुक्तीसाठी अर्जदारांनी शालांत परीक्षा व पदवी परीक्षा पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असणे अनिवार्य करण्यात आलंय असं त्यांनी सांगितलंय. आता यांना असं सांगितलं की यांना माहितच नाहीये. ठीक आहे, त्यांच्या आता निदर्शनात आलंय ते. ठीक आहे, पुढं आपल्याला कल्पना असेलच की काही विद्यार्थी कौटुंबिक अथवा अपरिहार्य कारणामुळे पहिल्या संधीमध्ये पास होऊ शकत नाहीत. त्यामुळं ही जर बघितली, येस मी तुम्हाला ते सांगितलं ना, पण हा लक्षात घ्या, हे मुख्य आयुक्त इथं, हे आयुक्त आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जर बघितले कोण आहेत तर भूषण गगराणी सर आहेत. पण त्याचे म्हणजे भरती प्रक्रियेचे इन्चार्ज आहेत ना, तर ते आहेत लक्षात ठेवायचं मिलिंद सावंत, मिलिंद सावंत सर भरती प्रक्रिया. चलो ठीक आहे, बघा आता बघा मी तुम्हाला काय सांगितलं की जर विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे जेव्हा महानगरपालिकेच्या समोर आंदोलन करण्याची वेळ आली, लक्षात घ्या आंदोलन करण्याची वेळ आली त्यावेळी जर 1000 प्लस विद्यार्थी जर उपस्थित असते ना मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो या सगळ्याच्या सगळ्या अटी रद्द होऊ शकल्या असत्या, कारण विद्यार्थ्यांची ताकद इथं दाखवून देणं अपेक्षित होतं, गरजेचं होतं. ठीक आहे, हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. आणि मग आता मी तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये जर बघितलं तर ही अट जी आहे प्रथम प्रयत्नाची अट ती 100% रद्द होती बरं का. मी तुम्हाला गॅरंटेड अजूनही सांगतो आणि तेव्हाही सांगितलं होतं, आणि याच्याही पुढे जाऊन सांगतो की फॉर्म भरण्याची जी डेट आहे, फॉर्म भरण्याची डेट ती सुद्धा वाढवून मिळणारच आहे. लक्षात घ्या, फॉर्म भरण्याची डेट सुद्धा वाढवून मिळणार आहे. कमीत कमी 10 दिवस तरी या ठिकाणी फॉर्म भरण्याची डेट आपल्याला 100% वाढवून मिळणार आहे. त्यामुळं इथं तयारी करता यायचंय आणि 100% ही बदल होणारच आहे. दुसरी अट या ठिकाणी जर बघितली तर दोन्हीही मराठी आणि इंग्रजी, ठीक आहे, मराठी आणि इंग्लिश दोन्हीपैकी एक, तर ही एक अट याच्यामध्ये बदल होईल, दोन्हीपैकी एक असं या ठिकाणी दिलं जाऊ शकतं. मराठी किंवा इंग्लिश तुमच्याकडे असलं पाहिजे, मराठी किंवा इंग्लिश टायपिंग अनिवार्य या ठिकाणी केलं जाईल आणि अशा प्रकारची अट या माध्यमातून तुम्हाला दिली जाणार आहे. हे तुम्हाला डेफिनेटली काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे. चालेल, चलो याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तो बोलवा. ठीक आहे, हे बघा फडणवीस साहेबांनी आणि आजच्या लोकसत्ताला ही न्यूज आहे, बरोबर, लोकसत्ताला न्यूज आहे आणि लोकसत्ताला न्यूज आली म्हणजे 100% बदल झालाच म्हणून समजा. ठीक आहे, 100% बदल. फडणवीस साहेब आणि लोकसत्ता हे आपलं पाठबळ म्हणायचं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं की हे काय आहे तर या ठिकाणी इथं यांच्या आदेशानं एक प्रकारे या ठिकाणी म्हणजे यांना कुठल्याही प्रकारचं, मी डायरेक्टली स्पष्ट म्हणेल की यांना श्रेय घ्यायचं होतं, त्यांनी ते घेतलं आणि त्याच माध्यमातून ते या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. यापूर्वी मी म्हटलं होतं की सत्तेतल्या लोकांना आपल्याला साथ घालावी लागेल, त्यांच्याच माध्यमातून हा मुद्दा सॉल्व्ह होऊ शकणार आहे. हा थांबा ना, मग आता इथं काय झालंय माहिती का, काल फडणवीस साहेबांनी लेटर दिलंय, काल फडणवीस साहेबांनी लेटर दिलंय, त्याच्यावरती आज चर्चा होईल, आज संध्याकाळपर्यंत, किंवा मला वाटतं आज तर सुट्टीच असेल कदाचित, जर सुट्टी नसेल तर आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या याचं नोटिफिकेशन येणारच, लक्षात घ्या. आज जर सुट्टी नसेल बृहन्मुंबई, कारण आज गणेश चतुर्थी आहे त्या कारणानं सुट्टी असू शकते, जर सुट्टी नसेल तर आज सायंकाळपर्यंत, आणि जर सुट्टी असेल तर उद्या सायंकाळपर्यंत डेफिनेटली याच्यावरती काय होणार आहे तर नोटिफिकेशन येणार आहे. फक्त आता आपल्या तयारीला मजबूती द्या आणि आपलं जे काही ट्विटरवर असतील त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी होत राहायचं आहे, ही तुम्हाला प्रामुख्याने काय करेल मी विनंती करेल. ठीक आहे. हा तुम्हाला तेच म्हटलं की दोन्ही टायपिंग पाहिजे आहे तर ते सगळ्यांना खरंच आहे. सर प्रोजेक्ट अफेक्टेड कॅन्डिडेट त्यांना जिल्ह्यातील मिळत नाहीत, बरेच वेळेस प्रोजेक्टच्या जागा जर्मन मधून भरल्या गेल्या. येस, पण ते आता ते ऐकायला तयार नाहीत ना. हा मग मी तुम्हाला तेच म्हटलं की एकच टायपिंग या ठिकाणी तिथं होणार आहे, तो बदल होऊ शकणार आहे 100%. म्हणजे दोन ज्या अटी आहेत त्या 100% बदल होतील, सगळ्या अटी मान्य होणं जरा अवघड दिसतंय. ठीक आहे, त्यामुळं ती अट चेंज होईल, कारण गव्हर्नमेंटचा GR आहे तो ऍक्च्युली गव्हर्नमेंटचा GR आहे असल्या कारणानं त्याच्यावरती बदल होणार आहे. तो त्यांना माहित नव्हता. आम्ही जेव्हा त्यांना GR दाखवला ते म्हटले की आम्हाला हे माहित नव्हतं, याच्यावरती विचार 100% होईल. ऍक्च्युली जे निगेटिव्ह आहेत म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये निगेटिव्ह मिलिंद साहेब ते सुद्धा म्हटले की आम्हाला हा GR माहित नव्हता, आम्ही याच्यावरती विचार करू 100%. ठीक आहे. हा पण आता पर्याय नाही ना, म्हणजे तुम्हाला तेच म्हटलं की 10 दिवस आपल्याला 10 ते 15 दिवस तरी वाढवून मिळणारच आहेत. ठीक आहे, सर्व्हर जर डाऊन होत असेल तर निश्चितपणे तुम्हाला फॉर्म भरण्याची संधी तर येणारच आहे बरं का. ठीक आहे, ती तुम्ही संधी सोडायची नाही. हा मस्के मॅडम 100% लवकरच येणार आहे ती सुद्धा, म्हणजे माझ्या अंदाजाने त्यांनी आचारसंहितेच्या अगोदर असं सांगितलेलं आहे, पण बघू आता या महिन्यामध्ये आचारसंहिता म्हणजे पुढच्या नेक्स्ट मंथला आचारसंहिता लागण्याची अपेक्षा आहे, बरोबर. आता बघू कधी काय 100 काय होतंय तर. ठीक आहे.
आता बघू ना, म्हणजे आणखीन त्यांनी आत्ताच्या नियमाप्रमाणे त्यांनी 45% अट आहे ना, त्यामुळे तुम्हाला सध्याच्या नियमाप्रमाणे नाही भरता येणार. पण जर त्यांनी बदल केला तर 100% याच्यावरती काय होणार आहे, बदल होऊ शकणार आहे. ठीक आहे, चलो. कदम सरांचा फोन त्या संदर्भामध्ये आलेला बरं का, म्हणजे कदम सरला जे याच्यामध्ये त्यांनी एक मोठा पुढाकार घेतलेला होता, ठीक आहे, तर त्यांच्या संदर्भामध्ये बोलणं होऊ शकेल. ठीक आहे, चलो, एवढ्या या ठिकाणी तुमच्या समोर मांडायचं होतं आणि मधल्या कालावधीमध्ये मला तुमच्या सोबत राहता आलं नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण तब्येत खराब असल्या कारणानं मला त्याच्यामध्ये नव्हतं अटेंड करता आलं. ठीक आहे, सगळ्या सेमिस्टरचे मिळून सगळ्या सेमिस्टर ॲग्रिगेट तुमचं 45% असलं पाहिजे, ॲग्रिगेट तुमचं 45% असलं पाहिजे, अशी अट घालण्यात आलेली आहे ती. ठीक आहे, क्लिअर आहेत की या दोन अटी रद्द होणार आहेत? येस, या दोन अटी रद्द होणार आहेत बरं का, बरं का कुलकर्णी सर, तुम्हाला ते सांगतो मी, दोन अटी त्या 100% प्रथम प्रयत्न आणि टायपिंग या दोन अटी 100% त्याच्यामध्ये बदल होणार आहे. ठीक आहे, येस, मी तुम्हाला तेच सांगितलं, त्या दोन अटी आहेत, म्हणजे एक तर फर्स्ट अटेम्प्ट आणि दुसरी म्हणजे टायपिंगची, या दोन अटी 100%च होणार आहेत. ठीक आहे, चलो, प्रकल्पग्रस्तांचा सुद्धा कदाचित होऊ शकतो बरं का, म्हणजे अजून त्याचा हे नाहीये, पण 100% होईल असं मला ते पण वाटतंय. स्किल टेस्ट अजून त्यांनी काही तसं सांगितलं नाहीये स्किल टेस्टचं, कारण जाहिरातीमध्ये तर नाही, आता अपडेटेड मध्ये काही टाकलं तर बघू आपण काय होतंय तर. ठीक आहे, स्किल टेस्ट बघू आता, आणखीन त्यांनी काही सांगितलं नाही. अपडेटेड जाहिरातीमध्ये जर टाकलं तर कदाचित घेऊ शकतात आणि नाही पण, म्हणजे आणखीन त्याचं नोटिफिकेशन, नवीन नोटिफिकेशन मध्ये काय येतंय हे आपण बघूया. MP aspirant, ओ यस, आजच नोटिफिकेशन येईल, उद्या संडे आहे म्हटल्यानंतर आज नोटिफिकेशन यायला पाहिजे 100%, कारण का तर सोमवार माझ्या अंदाजाने लास्ट डेट आहे, सोमवार माझ्या अंदाजाने लास्ट डेट आहे, तर माझ्या अंदाजाने ते आजच नोटिफिकेशन येऊ शकेल. ठीक आहे, ओके किशोर जाधव, ओके दिली होती ना, बघू काय करतात ते, तसं दिलेलं नाही त्यांनी अजून, घ्यायची का नाही ते. ठीक आहे, ओके ठीक आहे, चलो बघूया काय आज नोटिफिकेशन येईल आणि आलं तर कळवेलच मी तुम्हाला, 100% डेफिनेटली कळवेलच तुम्हाला. असं मला माझा अंदाज आहे की आज यायला पाहिजे नोटिफिकेशन, कारण फडणवीस साहेबांचं पत्र गेल्यानंतर 100% याच्यावरती आज होईल, आज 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 त्याच्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन येईलच. बघूया आपण काय नोटिफिकेशन येतं, नेमकं बदल होणारच आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, चलो. हो हो ते चालतं ना शिवानी patil मॅडम, ते चालतं चालतं, ठीक आहे चालतं, 100% चालतं. लास्टची ज्याच्यावरती सगळे सेमिस्टरचे मार्क्स असतात ते चालते ते. ठीक आहे, चलो थांबूया, थांबतो या ठिकाणी. जास्त वेळ पण या ठिकाणी घेणं अपेक्षित नाहीये, गरजेचंच नाहीये. मुळामध्ये जी चर्चा व्हायला पाहिजे ती तुम्हाला सांगितलेली, जे मुद्दे होते ते सांगितलेत मी. जर नोटिफिकेशन आलं तर त्याचा सुद्धा अपडेट लवकरच देईल मी, चालेल. चलो सबस्क्राईब करून ठेवायचं सगळ्यांनी चॅनलला, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चालेल. चलो, आणि लिंक शेअर करत चला. स्किल टेस्ट शक्यतो तरी नाही होणार बरं का, स्किल टेस्ट शक्यतो तरी नाही होणार. मी तुम्हाला तेच म्हटलं ना ऍस्पिरंट बरं का, मला वाटतं आजच येईल, आजच येईल. हो लवकर अपडेट देतो मी, मी आता परत एकदा फोन करतो, बघू ना. आता ती मागणी केलेली आहे आपण प्रकल्पग्रस्तांची, सगळ्या मागण्या केलेल्या, त्याच्यामध्ये काय काय मान्य करतात ते बघूया आपण, आज आज होईल ते. ठीक आहे, येस. त्यामुळे आजच नोटिफिकेशन येण्याचे चान्सेस जास्त आहेत. ठीक आहे, कारण सोमवारी लास्ट डेट आहे त्याची, मग त्या लास्ट डेटच्या दिवशी, लास्ट डेटच्या सुद्धा दिवशी टाकू शकतात ना नोटिफिकेशन, लास्ट डेटच्या दिवशी सुद्धा नोटिफिकेशन टाकू शकतात ते, त्याचं काय. ठीक आहे, चलो thank you. Notification definitely येणार पण बरं का. चलो ऑल the best. अभ्यास करा बरं का, अभ्यासात कुठेही कुठल्याही प्रकारची कमतरता भासू देऊ नका, गळपडून जाऊ नका, मला ते म्हणायचं क्लिअर कट. चला चलो बघू ना काय, मी तुम्हाला विशालजी आपण बघू काय होतंय. तर कुठे असतील कुठं नाही, MPSC जर बघितलं तर या ठिकाणी नाहीये, काही एक्झामला MPSC मध्ये क्लर्कच्या नाहीये, टॅक्स असिस्टंटला आहे, तिथं पण आहे ना, त्यांनी केली चेंज तर ठीक आहे, ना तर बघू आपण काय होतंय. तर होईल आज नोटिफिकेशन. नागू साळवे सर, मला वाटतं आज नोटिफिकेशन येईल ते, तिथे तर 100% रद्द होणार आहे. मी ते सुरुवातीपासून सांगत आलो की रद्द होणार म्हणजे होणारच, त्याच्याबद्दल चिंताच नाहीये. चलो, तेच तर सांगत होतो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, मी त्या संदर्भामध्ये चर्चा केलेली आज. ठीक आहे, चला थांबूया. Thank you, thank you so much. आज नोटिफिकेशन येईल आपण अशी अपेक्षा बाळगू. चला.